नमस्कार, माझे नाव सत्यम ज्ञानेश्वर केळकर, राहणार चाटोरी, तालुका निफाड, नाशिक, इयत्ता 14वी. Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजित आदर्श महिला या विषयावर मी दोन शब्द बोलत आहे. महाराष्ट्रात अनेक क्रांतिकारी महिला होऊन गेल्या, पण माझी आदर्श महिला सावित्रीबाई फुले. नारी कभी हारती नहीं, उसे हराया जाता है. लोग क्या कहेंगे, बचपन से ही उसे डराया जाता. तू ज्ञान ज्योती, तू रणवाघिणी, समस्त नारी शक्तीची, जिच्यामुळे आज स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन प्रत्येक क्षेत्रात उभी आहे, तर फक्त आज सावित्रीबाईमुळेच. अशा या स्त्री शक्तीच्या नारीला माझा मानाचा मुजरा. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी सातारा जिल्ह्यात नायगावी झाला. पुढे त्यांचा विवाह महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला. त्यानंतर ज्योतिबांनी त्यांना शिक्षित केले व त्या काळी समाजात स्त्रीची मर्यादा चूल व मूल हे धोरण झुगारून सर्वांच्या विरोधाला सामोरे जाऊन अंगावर शेणाचे गोळे झेलून मुलींसाठी पुण्याच्या शनिवार वाड्यात पहिली शाळा सुरू केली व त्यांनी भारताच्या पहिला महिला शिक्षिका होण्याचा मान मिळवला. सावित्रीबाईच्या कर्तृत्वाचा, त्यागाचा, निष्ठेवांचा सर्वांना अभिमान आहे. आजच्या प्रत्येक स्त्रीने सावित्रीबाईच्या पावलावर पाऊल ठेवून विज्ञानाच्या युगात वावरले पाहिजे. शिक्षण हे माणसाच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास होय. सावित्रीबाईच्या कार्याचा जागर आजच्या दिवशी व्हायला हवा. सावित्रीबाईंना समजून घ्यायचे असेल तर त्यांची पूजा करून काही होणार नाही. प्रत्येकाने त्यांना वाचायला हवे. हीच आजच्या सावित्रीबाईच्या महिलांना आदरांजली ठरेल असे मला वाटते. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.